नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे ज्येष्ठ लेखक चंद्रकांत काकोडकर लिखित कादंबरी आग आणि पाणी, प्रकरण 9. आणि घरी आल्यावर आईला टाळता टाळता तिच्या नाकी नऊ आला होता. कधी एकदा झोपण्याची वेळ होते असं तिला झालं होतं आणि जेव्हा ती झोपण्यासाठी खोलीत आली होती तेव्हा तिला हुश्श झालं होतं. पण संजय तिची उत्सुकतेने वाट पाहत होता. ती पलंगाशी येताच त्यानं तिला एकदम जवळ घेतली होती. तिच्या स्पर्शातील ओढ तिला समजली होती. त्याबरोबर ती एकदम त्याच्यापासून दूर होत म्हणाली, पुरे पुरे, झोपा आता शांत. पण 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 बिन काही नाही, ती करड्या स्वरात म्हणाली होती. त्यानं पुन्हा तिला जवळ घेण्याचा प्रयत्न केला होता, पण तिनं तो सफल होऊ दिला नव्हता. संजय काहीसा नाराज होऊन तिच्याकडे पाठ करून झोपला होता. तो रागावला आहे हे तिनं ओळखलं होतं, पण तिनं त्याकडे लक्ष दिलं नव्हतं. तो झोपला होता, पण तिला मात्र झोप येत नव्हती. तिच्या मनात येत होतं, आपण त्याला फक्त त्याची भूक भागवण्यासाठी हवी आहे. एके रविवारी दुपारी जेवणानंतर तो बाहेर कोचावर पेपर वाचित बसला पाहून तिने विचारलं होतं, हे काय, आज झोपायचं नाही का? नाही, तो म्हणाला होता. दुपारी झोपलं की आळस येतो, 4ला बाहेर जायचं आहे. ती काही बोलली नव्हती. खोलीत जाऊन पलंगावर पडली होती आणि मासिक उचलून ती वाचू लागली होती. कुणाची तरी चाहूल लागल्यामुळे तिनं मासिक दूर करून दाराकडे पाहिलं होतं आणि ती एकदम उठून बसली होती. संजय आत आला होता आणि आवाज येऊ न देता त्यानं दरवाजा बंद करून कडी घातलेली होती. ती काही बोलणार होती, परंतु शेजारच्या खोलीत आई झोपली ह्याची आठवण होऊन तिनं स्वतःला आवरलं होतं आणि त्याच्याकडे पाहत काहीशा रागानं ती म्हणाली होती, हे हे काय? तो पलंगाकडे येत आहे पाहून ती दाराकडे जायला निघाली होती, पण त्यानं तिला एकदम अडवून आपल्या बाहुपाशात घेतली होती आणि तो म्हणाला होता, अनु अनु प्लीज. अहो अहो पण दुपार आहे, शेजारी आई आहे, तुम्हाला तुम्हाला कसं समजत नाही, सोडा सोडा मला. ती काकुळतीला येऊन म्हणाली होती, पण त्यानं तिला सोडली नव्हती. तो हलक्या स्वरात म्हणाला, आई झोपली आहे तुझी, पण जागी झाली तर कसं तोंड दाखवू मी तिला? त्यात काय झालं? मी मी नवरा आहे तुझा, तो म्हणाला होता. तिनं त्याला समजावण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यानं ऐकलं नव्हतं. तिला हार पत्करावी लागली होती. ती काहीशा रागानं म्हणाली होती, आता हा जास्त खेळ करू नका.
आणि त्यानं प्रणयक्रिया करण्यास सुरुवात केली होती. परंतु तिच्या मनात मात्र सारखं येत होतं, आई जागी झाली तर? शर्मेनं तिला मेल्याहूनही मेल्यासारखं झालं होतं. आणि संजय संध्याकाळी बाहेर गेल्यावर राधाबाई म्हणाल्या होत्या, अनु, तुला लाज लज्जा काही आहे की नाही? दिवसा ढवळ्या दरवाजे लावून आत धुडगूस घालायला तू काय कोणी वेश्या आहेस? जनाची नाही तरी मनाची लाज. आई, ती काहीशा रागानं म्हणाली, माझा नवराच होता तो. नवरा? राधाबाई तोंड वेडावीत म्हणाली होती. नवरा झाला म्हणून काय झालं? काही काळ वेळ आहे की नाही? तुला किती वेळा बजावलं मी की हात राखून ठेव, हात राखून ठेव, त्याला फक्त त्याची भूक भागवायची आहे. तिला वाटलं होतं कानात बोटं घालावीत. शर्मेनं, लाजेनं आणि मानहानीनं तिला मेल्याहूनही मेल्यासारखं झालं होतं. तिला संजयचा बराच रागही आला होता. त्याच्यामुळे तिच्यावरही ती पाळी आली होती. पण त्याबरोबर आईचाही तिला राग आला होता. आईचं ते बोलणं तिला मुळीच आवडलं नव्हतं. दारावरची बेल वाजली आणि अनुया एकदम भानावर आली. तिनं घड्याळाकडे पाहिलं. 6 वाजायला आले होते. संजयच आला आहे हे तिनं ओळखलं. क्षणभर तिचं मन अस्वस्थ झालं. मागच्या आठवणीमुळे तिचं मन नाराज झालं होतं. परंतु ती दरवाजा उघडण्यासाठी बाहेर जाणार तोच बाहेरचा दरवाजा उघडल्याचा आवाज आला आणि क्षणभरानं संजय आत आला. त्याचा चेहरा काहीसा नाराज बनला होता. ती काही बोलली नाही. चहाची व्यवस्था करायला स्वयंपाकघरात जायला निघाली. 5 मिनिटांनी ती थालीपीठाची बशी आणि चहाचा ट्रे घेऊन आली. परंतु त्यानं फक्त चहाचा कप तेवढा उचलला. ती एकदम चमकली. आवडीच्या थालीपीठाला त्यानं हात लावला नव्हता. थालीपीठ नाही का खायचं? तिने विचारलं. नको, तो म्हणाला. का? तिने विचारलं. वासनाच उडाली, तो म्हणाला. वासना उडाली? कशानं? तिनं त्याच्याकडे पाहत विचारलं. तुला ऐकवणार नाही ते, तो म्हणाला. त्याबरोबर ती एकदम चमकली. तिने विचारलं, एवढं काय भयंकर घडलं आहे की मला ऐकवणार नाही? तुझ्या आईबद्दल काही बोललेलं तुला आवडत नाही, तो म्हणाला. ती क्षणभर त्याच्याकडे पाहत राहिली. मग तिने विचारलं, माझ्या आईनं काय केलं? चहाचा घोट घेत तो म्हणाला, कृतीनं काही करायला नको, पण तिचा तो सदा सुतकी चेहरा पाहिला की काहीतरीच काय बोलता. ती त्याला अधिक बोलू न देता म्हणाली, खोटं सांगत नाही तुला. तो म्हणाला, तुझी आई दरवाजा उघडायला आली आणि तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं की वाटतं माघारी फिरावं आणि कुठेतरी पळावं.
अनुयाचा चेहरा पडला. तिनं म्हटलं, काय झालंय तरी काय तुम्हाला आज? मला काहीच झालेलं नाही, तो गंभीर स्वरानं म्हणाला. मग थालीपीठ का नको म्हटलं? सांगितलं ना वासनाच उडाली म्हणून. तो म्हणाला, दरवाजा उघडायला तुझी आई आली की कोणीतरी चोर दरोडेखोर आल्याप्रमाणे बघते माझ्याकडे. मी माझ्या घरात येत नसून तिच्या घरी येतो असं वाटतं मला. ती डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहत राहिली. मग त्याच्या हातातला चहाचा कप घेत म्हणाली, अगोदर थालीपीठ खा बघू. सांगितलं ना वासनाच नाही म्हणून. तो म्हणाला, कशी वासना नाही ते मी बघते. असं म्हणून ती तो बसल्या खुर्चीच्या दांड्यावर बसली आणि तिनं थालीपीठाचा तुकडा मोडून त्याच्या तोंडाशी नेला आणि ती म्हणाली, घ्या. घरात आई आहे तुझी, तो म्हणाला. ती काही बोलणार होती तोच बाहेरून राधाबाईंचा आवाज आला, माझं बेलीचं नशीबच खोटं. माझ्या नशिबी सुख म्हणून नाही. नवऱ्यानं छळलं, मुलानं छळलं आणि आता मुलगी आणि तिचा नवरा. देवा, कशाला मला जिवंत ठेवला आहेस? नवऱ्यानं शेण खायचं ते खाल्लं, पण मुलगा मेला तरी चांगला निघाला असता तर इथं दुसऱ्याच्या दारात येऊन पडायची काय गरज होती? अनुया आईला काही बोलण्यासाठी बाहेर जाणार तो संजय उठला आणि बाहेर जाण्यासाठी कपडे करायला लागला. त्याबरोबर एकदम थबकून तिने विचारलं, हे हे काय, कुठं निघालात? जातो बाहेर. पण चहासुद्धा घेतला नाहीत. चहा घ्यायला बाहेर हॉटेल आहेत की, त्यासाठी घरच कशाला हवं? ऐक ऐक तुझ्या नवऱ्याचं बोलणं, बाहेरून राधाबाई म्हणाल्या. मी तुला जन्म दिला त्याची तुला काही चाड नाही. मी तुझ्या खस्ता खाल्ल्या, तुला काही कमी पडू दिलं नाही, त्याचं ते पाप मला भोगावं लागतंय. देवा देवा. अनुया अगदी पाषाणासारखी जमिनीला खिळली. तिला नवऱ्याची बाजू घ्यावी की आईची बाजू घ्यावी हे समजेना. संजय कपडे करून बाहेर पडला. अनुयानं बोलण्यासाठी तोंड उघडलं, पण तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडले नाहीत. घड्याळात 10चे टोले पडले आणि अनुया एकदम भानावर आली. रात्रीचे 10 वाजले होते आणि अजून संजय घरी आलेला नव्हता. संध्याकाळी त्यानं फक्त फोन करून सांगितलं होतं की आपल्याला घरी यायला उशीर होणार, जेवणासाठी थांबू नये. तिला वाटलं होतं आपण विचारावं उशीर का होणार आहे, पण तिला काही बोलण्याची संधीच त्यानं दिली नव्हती. त्यानं दुसऱ्या बाजूने फोन बंद केला होता. परंतु जरा वेळानं तिनं त्याला उशीर का होणार हे विचारण्यासाठी फोन केला होता. तेव्हा तिला सांगण्यात आलं होतं की तो ऑफिसात नाही. तिला धक्काच बसला होता. मग त्यानं फोन कुठून केला होता?
आत्ताशा तिला त्याचं वागणं काहीसं विचित्र वाटू लागलं होतं. पूर्वीसारखा तो आनंदी वृत्तीचा राहिला नव्हता. तिला वाटू लागलं होतं की तो बदलत चालला आहे. एक दिवस तो तिला म्हणाला होता, अनु, उद्या रविवार आहे. बरं मग? तिने विचारलं होतं. आपण जुहूला जाऊया, तो म्हणाला होता. त्याबरोबर ती एकदम चमकली होती. तिला मागची आठवण झाली होती आणि ती म्हणाली होती, काही नको. का? त्यानं तिच्याकडे पाहत विचारलं होतं. क्षणभर ती गोंधळली होती. मग गंभीरपणे म्हणाली होती, तुम्हाला जुहूला कशाला जायला हवं ते का मला माहीत नाही? त्याचा चेहरा एकदम पडला होता, पण तो काही बोलला नव्हता. तो सबंध दिवस आणि दुसरा दिवसही तिच्याशी फटकून वागला होता. जेवताना सुद्धा काही हवं की नको हे बोलला नव्हता. तिनं ओळखलं होतं की तो रागावला आहे. रात्री ती झोपण्यासाठी खोलीत आली तेव्हा तो भिंतीकडे तोंड करून झोपला होता, पण तो जागाच होता. बत्ती काढून ती बिछाण्यावर पडली तरी त्यानं काही हालचाल केली नाही. तेव्हा मग तिलाच राहवलं नव्हतं. तिनं त्याच्या अंगावर हात ठेवून विचारलं होतं, झोपलात का? त्यानं काही उत्तर दिलं नव्हतं. फक्त तिचा हात तेवढा झिडकारून टाकला होता. तेव्हा ती त्याच्याजवळ सरकली होती. आपला हात त्याच्या शरीराभोवती टाकून त्याला बिलगत ती म्हणाली होती, रागावलात ना माझ्यावर? पण तुला कुठं परवा आहे माझ्या रागाची? तो तुसडेपणाने म्हणाला होता, आपण माझं ऐकून तरी घ्या. ती त्याला आपल्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न करीत म्हणाली होती, काही ऐकायचं नाही मला, मला शांत झोपू दे आता. आणि तिच्यापासून तो दूर झाला होता. तिला मोठा धक्काच बसला होता. ती आपण होऊन त्याला बिलगली होती, पण त्यानं तिला दूर लोटली होती. आणि त्यानंतर त्याच्या वर्तनात फरक पडू लागला होता. एक दिवस तो बराच खुशीत होता. त्यानं तिला म्हटलं होतं, अनु, 15 तारीख आठवते तुला? तिने काहीसं गोंधळून विचारलं होतं, काय आहे 15 तारखेला? त्याचा चेहरा काहीसा निरुत्साही बनला होता. तो म्हणाला होता, 15 तारखेला आपल्या लग्नाचा पहिला वाढदिवस येतो ना? त्याबरोबर तिचा चेहरा एकदम उजळला होता. ती म्हणाली, हो की, मला आठवणच राहिली नाही बाई. लग्न झाल्यावर स्त्रीला नवऱ्याची सुद्धा आठवण राहत नाही, मग लग्नाच्या तारखेची आठवण कशी राहणार? असं काय हो बोलता? ती लटक्या रागानं म्हणाली होती.
मी काय तुम्हाला विसरले आहे? नाही, पण आणखी काही दिवसात मात्र विसरून जाशील, तो हसून म्हणाला होता. काहीतरीच बोलणं तुमचं, ती म्हणाली होती. बरं, पण ते जाऊ दे, तो म्हणाला होता. मी लग्नाच्या वाढदिवसाबद्दल बोलत होतो. आपण तो वाढदिवस साजरा करायचा. ईशा, लग्नाचा वाढदिवस तो कसला साजरा करायचा? ती म्हणाली होती. कसला म्हणून काय विचारतेस? पहिल्या हनीमूनला आपण महाबळेश्वरला गेलो होतो, दुसऱ्या हनीमूनला उटीला जायचं. उटीला? तिने एकदम उत्साहित होऊन विचारलं होतं. होय, तो म्हणाला होता. चांगला महिनाभर तिथं राहायचं. तर मग आईला सुद्धा बरोबर घेऊ, ती म्हणाली होती. आईला? त्यानं विचारलं होतं. त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. का, तुमची काही हरकत आहे काय? तिनं त्याच्याकडे पाहत विचारलं होतं. हरकत काही नाही, पण पण तो थांबलेला पाहून तिने विचारलं होतं. थांबलात कशाला? पण काय? तिलाही एक नवरा बघून दे, तो म्हणाला होता. काय म्हणालात? तिने एकदम विचारलं होतं. होय, तो गंभीरपणे म्हणाला होता. आपण दोघं दुसरा हनीमून साजरा करायला जाणार, मग ती एकटी हॉटेलात बसून काय करणार? सोबतीला कोणी नको का? तिला त्याच्या ह्या बोलण्याचा राग आला होता. ती काहीशा रागानं म्हणाली होती, काही झालं तरी वडील माणूस आहे ती, तिची थट्टा करायला काही वाटत नाही का तुम्हाला? तुमच्या आईची तुम्ही अशीच थट्टा केली असती का? हनीमून साजरा करायला जाताना मी माझ्या आईला बरोबर घेण्याचा मूर्खपणा केला नसता, तो म्हणाला होता. त्याबरोबर तिला त्याचा आणखीन राग आला होता. ती रागानं म्हणाली होती, तुमच्याशी लग्न करण्याचा मूर्खपणा केलाय मी, आता बोला हवं ते. तो क्षणभर तिच्याकडे पाहतच राहिला होता आणि तिथून निघून गेला होता. पण तिचा राग काही शांत झाला नव्हता. 2 दिवस ती त्याच्याशी बोलली नव्हती. तिसऱ्या दिवशी रात्री तो तिच्याशी लगट करायला लागला होता तेव्हा ती रागानं म्हणाली होती, काही नको. पण तो तिला जवळ घेण्याचा प्रयत्न करीत म्हणाला होता, पण मला हवं ना. ती त्याला झिडकारीत म्हणाली होती, नाही म्हटलं ना एकदा, मला शांत झोपू द्या बघू. हे बघ, असा उगाच रागा करून घेऊ नकोस, तो तिला कुरवाळण्याचा प्रयत्न करीत म्हणाला होता. पण तुम्हाला एकदा सांगितलं ना की नाही म्हणून, ती म्हणाली होती. हे बघ, पुरुषाला नकार ऐकायची सवय नसते, तो म्हणाला होता.
मग काय, तुमच्या मते तुमच्या इच्छेप्रमाणे वागायला मी काय तुमची गुलाम आहे? तिनं रागानं विचारलं होतं. तसं जर मी समजत असतो तर एवढे दिवस मी गप्प राहिलो नसतो, तो म्हणाला होता. मग मग काय केलं असतात? नवरेपणाचा हक्क बजावला असतात? पण मी सांगते ते लक्षात घ्या, तुमच्या मनाप्रमाणे वागायला मी काही वेश्या नाही आहे. तो क्षणभर तिच्याकडे पाहत राहिला होता आणि मग म्हणाला होता, पण आज या क्षणाला तू मला हवी आहेस. नाही, ती म्हणाली होती. ठीक आहे, तो म्हणाला होता आणि पलंगावरून उठून बत्ती लावून कपडे करायला लागला होता. त्यावर तिनं काहीसं घाबरून विचारलं होतं, कुठं निघालात यावेळी? भूक लागली की माणसाला खायला हवं असतं, तो म्हणाला होता. आणि घरात जर ते मिळालं नाही तर माणूस मग बाहेर धाव घेतो. तिला धक्काच बसला होता, पण त्याबरोबर तिचा अहंकारही जागा झाला होता. ती म्हणाली होती, जा खुशाल. काही न बोलता कपडे करून तो खोलीच्या बाहेर पडला होता. तिच्या मनात आलं होतं उठावं आणि त्याच्या मागोमाग धाव घेऊन त्याला अडवावं, पण जणू ती पलंगाला खिळून पडली होती आणि तेवढ्यात तिची आई आत आली होती. तिने विचारलं होतं, काय झालं अनु, तुझा नवरा रात्रीच्या वेळी कुठे गेलाय? तिला मेल्याहूनही मेल्यासारखं झालं होतं. कसं सांगणार होती ती त्या आईला? पण म्हणाली होती, काहीतरी महत्त्वाचं काम निघालंय म्हणून बाहेर गेले ते. अनु, राधाबाई करड्या स्वरानं म्हणाल्या होत्या, तुझ्या आईनं तुझ्यापेक्षा 25 पावसाळे जास्त पाहिले आहेत. आज त्याला अशी सवलत दिली तर उद्या तू उशिराच घरी येणार. तुझ्या वडिलांनी सुद्धा असंच केलं होतं. मी सांगते ऐक, आता घरी आला की असा फैलावर घे, असा फैलावर घे की त्याला पुन्हा बाहेर जायचं नाव काढणार नाही तो. अनुया काही बोलली नव्हती. त्याबरोबर राधाबाई एकदम रागानं म्हणाल्या होत्या, अगं मेले, मी काय सांगते ते ऐकू येतंय का तुला? तू जर अशी गप्प राहिलीस तर उद्या तुझं कसं होईल? त्याला स्पष्ट बजाव. तो असा वागू लागला तर त्याला तू सोडून जाणार म्हणून सांग. हे ऐकताच ती एकदम दचकली होती. तिनं आईकडं पाहत म्हटलं होतं, काय म्हणालीस, सोडून जाणार म्हणून? होय, राधाबाई शब्दावर जोर देत म्हणाल्या, तो बाहेर शेण खाणार आणि तू काय इथं त्याची गुलाम बनून राहणार? त्याला बजाव की आपण इथं राहणार नाही. पण पण आई, ती काहीशी घाबरून म्हणाली होती. परंतु राधाबाई तिला अधिक बोलून न देता म्हणाल्या होत्या, आई मेली, लग्नापूर्वी माझं ऐकलं असतंस तर आज ही पाळी आली असती का?
आणि मग तिच्या मनात आलं होतं, आपण त्याच्याशी लग्न करून फसलो तर नाही ना? आई सारखी बोलत होती, पण तिला ते ऐकू येत नव्हतं. तिच्या मनात विचारांचं काहूर उठलं होतं आणि तेवढ्यात दारावरची बेल वाजली होती. त्याबरोबर ती भानावर आली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.